हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त सुखी चपातीबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी अशी गवारीची भाजी. बघू शकता खूप मस्त लागते ही शेंगदाण्याचा कूट टाकलेली भाजी, एकदा नक्की करून बघा. तर ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तेल घ्यायचंय, तेलामध्ये राई जिरं टाकायचंय, मस्त टेचून घेतलेलं आलं लसूण कोथिंबीर घालायची आहे, कापलेला बारीक कापलेला कांदा घालायचा आहे, सोबत हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. मग घालायचा आहे थोडासा हिंग, हिंग देखील व्यवस्थित तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे. मग घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि इथे मी गवार घेतली आहे. गवार मस्त व्यवस्थित छान अशी सोलून घेतली आहे, त्याच्या शिरा व्यवस्थित काढून घेतल्या आहेत, धुवून घेतली आहे. अर्धा किलो गवार आहे आणि सगळी टोमॅटो कांद्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे, बघू शकता अशा पद्धतीने. एकदा का हे छान मिक्स झालं का यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, बघू शकता अशा पद्धतीने. एकदा का हे व्यवस्थित मिक्स झालं का यावर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर. याला पाणी सुटतं मीठ घातल्यामुळे, बघू शकता. आणि गवार पण आपली अशी व्हाईट पडली आहे, याचा अर्थ थोडीशी गवार शिजली आहे. मग हळद घालायची आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, तिखटवाली मिरची पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे यामध्ये आणि हे छान सगळं मसाले घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. याला सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला मिक्स केल्यानंतर यावर आता आपल्याला परत एकदा झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी आणि झाकण काढायचं आहे. बघू शकता छान झाली आहे गवारीची भाजी. वरून घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट, इथे मी अर्धा कप शेंगदाण्याचा कूट वापरला आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपली गवारीची सुकी भाजी रेडी आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक करा, फॉलो करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यावर कोथिंबीर घालायची थोडी आणि छान मस्त एकत्र करून घ्यायची आहे. आपली गवारीची सुकी भाजी रेडी आहे. Thank you for watching.